घेतलेली आहे. याच्यात सर्व मेकअपचं सामान भरलेलं आहे. इथे गेले ते बाजारात सर्व भरलेलं आहे. काय काय भरलं आहे का इसके?
नेल पेंट आहे, वेगवेगळे फाउंडेशन लावायचे स्पंज आणि मेकअपचं सामान आहे भरपूर वेगवेगळे काय काय आतमध्ये.
सर्व मेकअपचं सामान आहे. ही अंगठी आहे आणि परत दुसरं अजून काय घेतलंय? पैजण घेतलेले आहे. एकच जोडी आहे, एक पायाचीच आहे काय?
दोन्ही
हा, दोन वाटलं एकच आहे का? तो दोन पायाचे दोन पैजण घेतले. तर बघा, सोन्याचे गिफ्ट दादाकडनं गिफ्ट घेतला आणि अजून एक काय घेतलंय, म्हणजे मोबाईल घेणार होता तो, पण बोलला दादा मोबाईल नको म्हणून त्यांनी हार घेतला. म्हणजे दादा गेलता शॉपिंग करायला, दोघांनी कपडे आणले सेम सेम. हा तिच्या पोराला सोनूला आणलाय आणि हा बाबूला आणलेला आहे आपल्या. तर दो सेम आहे आणि साडी पण एसकेची अशी चॉकलेटी कलरची मॅचिंग होऊन जाईल परफेक्ट एकदम.
सेम सेम. माझा ब्लाऊज आलाच नाही अजून, बघा ना.
एसकेचा ब्लाऊज नाही कधी येणार आहे? इथे एसकेची रांगोळी काढून झाली आहे.
पार्टी चालू आहे, पार्टी.
मी
रांगोळी नाही, मेहंदी.
कधी बसतो रांगोळी रांगोळी तिघ जण कर.
रांगोळी रांगोळी रांगोळी.
हे गाईज, सर गुड इव्हनिंग. कसे आहे तुम्ही सर्वांनी? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to YouTube channel Mister Sandy and Missus Komal. So Komal कुठे? तर कोमल आहे ती म्हणजे तिकडे हॉलमध्ये आणि सर्व पॅकिंग करते. कसलं पॅकिंग चालू आहे? तर आता साखरपुडा आपल्या घरामध्ये उद्या. सो आज रात्री म्हणजे ना आता रात्र आहे हा, तर मी आज रात्री ब्लॉग स्टार्ट करतो डायरेक्ट. आता सर्व शॉपिंग करून आलेलं आहे, तर पॅकिंग चालू आहे, ते बघायचे आहे तुम्हाला. मस्त मस्त गिफ्ट आणले आपण नवरीसाठी, तर ते बघूया. तर चला.
तर ताई आल्यात, ताई मेहंदी काढतात तेच मस्त. आणि बाबू, इशू, बाबांनी पण शॉपिंग करून आलेले आहेत. भरपूर काय काय कपडे घेतलेत. बाबांचे कपडे दाखव. हे कोणाचे?
ते ते
पत्र प्रथ प्रथमचे कपडे आहेत. आणि इथे बाबूचा सूट
वाईट पण भारी होता. टाईट होता, अजून हात उचलायला येत नाही, हात उचलायला येत नाही, काय नाही अजून.
बघा. बाबांनी कपडे घेतलेत मस्त व्हाईट, दुले दुले राजासारखे वाटणारे बाबा.
अरे
आणि ही बाबांची चप्पल. आणि इथे सगळं टोपल्या वगैरे रुखवातचं सामान घेतलंय, पण अजून आम्ही मांडलं नाही. थोड्या वेळ रात्री आम्ही सगळं साफ करू. आणि तुमच्या ड्रेसिंग नाही दाखवला.
काय आहे?
अभ्यास करायला तिला बुक घेतली.
बाबू माझ्या राजा, तुझ्या लक्षात नाही
तुमचा पण लावा ना असा व्हाईटच चांगलं वाटेल तुम्हाला, बघा ना.
हे मोठं काय
काय
नाही ना केलं.
तर इथे बाबू वगैरे रिचार्ज मारतोय सगळ्यांना.
किती घेतला?
काय रिचार्ज मारतोय? इकडे बघ.
करायची ना याच्यात चप्पल नको ठेवू. त्यात नारळ वगैरे ठेवू.
मग झालेला साईडला
हे बघ, चप्पल
पुरत नाही वाटत.
आता सर्व पॅकिंग करतो आपण. तर असं हे सर्व गिफ्ट द्यायचे आहे भाऊच्या होणार भाऊच्या बायकोला आणि इसकेच्या वहिनीला. तर आता सर्व भरते. ही साडी पण आहे, तुम्हाला साडी बघायला भेटणार. तिला घेतलेली आहे, आम्ही साडी घेतली आहे. खूप मस्त कलर आहे. आणि दुसरं टोपलीमध्ये सर्व बऱ्याच वस्तू आहे.
इथे ओटी भरायची साडी आहे.
ओटी भराची साडी इथं अलग आहे आणि ही एक अलग आहे. आणि चप्पल ठेवलेली आहे दुसरी.
हँडबॅग
काढ.
हे बघा.
तेव्हा टोपली पण घेतलेली आहे, ह्याच्यात सर्व मेकअपचं सामान भरलं आहे. आई ते गेलते बाजारात, सर्व भरलेलं आहे. काय काय भरलं आहे का इसके?
नेल पेंट आहे, वेगवेगळे फाउंडेशन लावायचे स्पंज आणि मेकअपचं सामान आहे. भरपूर वेगवेगळे काय काय आतमध्ये.
सर्व मेकअपचं सामान आहे. आणि आज बरीच शॉपिंग झाली. ब्लॉग नाही कंटिन्यू केला कारण सर्वजण अलग अलग घ्यायला गेलते. ताई गेलती तर ताईला ब्लॉग नाहीत काढता म्हणून नाही काढला. आणि ताईची ते रांगोळी चालू आहे. मेहंदी मेहंदी सॉरी रांगोळी मेहंदी चालू आहे. आणि बाबू मध्ये मध्ये येतोय. ए बाबू थांब, तुझं काय काम आहे, थांब.
ह्याच्यात काय नाही ठेवायचं ना आता, या क्लिप आहेत का?
सो उद्या साखरपुडा आहे, तर आज रात्री तयारी करूया आणि सकाळी निघणार आहे आम्ही. आज शनिवार रात्र आहे. तर बघ किती वाजले, बारा वाजले आणि उद्या सकाळी दहा वाजता प्रोग्राम स्टार्ट होणार आहे.
हे काढायचं आहे का नको?
तर ही साडी आहे, साडीचा कलर खूप मस्त आहे आणि मॅच ए भाऊ तिथं मॅचिंग होईल बरोबर कपडा साडीला. हा मॅचिंग होईल.
नको ना.
आता तेव्हा दादाचा सूट आहे, दादा घेऊन आला मस्त, मॅचिंग होऊन जाईल साडीला
Hello everyone, I am Komal and recently I tried Luvlap Supreme diaper pants for my baby and I am extremely happy with the performance. Let's do a quick absorbency test to know how much it can hold. Babies usually pee fifteen to eighty milliliters at a time. Today we are testing with the one hundred fifty milliliters to see the limits. It has over ten million breathable pores for long-lasting dryness and super breathable, which prevents irritations. Anti-rash aloe vera lotion for a superior rash prevention. Now let's add some pressure and see what happens. Look at this, even with double liquid napkins is dry. Show the excellent absorbency with their five layer super light core. Perfect for a good night or an active day. See how the top sheet become double like. This indicates great liquid spreadability and confirms the absorbency. Plus the diaper remains soft and cotton. This diaper have leak lock mechanism to prevent thigh and waist leaks. They also have a prevent smell and zero irritations. A wetness indication for timely disposal and disposable tape for a zero mess. So guys, हे लवलॅबचं सुप्रीम पॅन्ट्स डायपर तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. माझा आहे किती सेवन्टी टूचा मीडियममध्ये आहे. याच्यामध्ये एटी फोर, नाईंटी टू म्हणजे भरपूर सारे medium, small, large, extra large सगळे साईज तुम्हाला अवेलेबल आहे. सो तुम्ही टॅप करून ऑर्डर करू शकता आणि मी माझ्या डेली बेसिसवरती वापरत असते. अजून वरती एक पॅकेट तुम्ही बघू शकता ऑर्डर केलेली.
एकदम परफेक्ट. आणि दादाने पण डान्स बसवलेला आहे.
सगळं भरू राहिले सामान.
बाबू तू डान्स करणार ना तुम्ही दोघं?
पण ह्याला काय झालंय बाबूला मध्ये मध्ये
मारामारीचा डान्स करेल, मारी आहे.
भिंगाट मध्ये
हा बघा अजून एक गेला त्यांचा. हा. आणि प्रथम आहे, ताई आहे. हे बघा ताईची मेहंदी चालू आहे मस्त.
आता आम्ही कारोलीवरून आलोय,
या ताईची मेहंदी तर काढून झालेली आहे.
भिवंडीवरून.
हा हे बघा मेहंदी. तर साडी काय करते?
भरून ठेवते पॅकिंग करतोय एक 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 एक.
ओके ओके आणि इथे काय भरलंय? काय आहे? परफ्यूम आहे का?
ही साडी म्हणजे देणार आम्ही, मग जी घातलेली असेल ती काढू, ही साडी घालणार.
तो भिवंडी वरूनच घेतो तो आपल्या इथे गोदाम आहे बघा, ते मशनी आहे गोव्याच्या, तिच्या आतमध्ये एक दुकान आहे बघा
हा का? मग ही घालणार ते आणि दादाला ते कपडे देणार ते दादा घालणार असं.
हा,
मोमेटनचा, तिकडे आली तो
ओके. अजून काय आहे ते काय?
ती पर्स आहे का?
कारोलीमध्ये. हम्म.
आणि फळं पण देतात ना, फ्रूट बीट.
तिच्यात पर्स
काही नाही.
पर्स पण घेतली का? पर्स पण घेतली आहे.
नाही.
अजून
सँडल. हो.
हम्म.
आणि हे कोणाचं आहे? ताईचं आहे.
तिलाच घेतले.
मग वेगवेगळे काय एका ह्याच्यातच ह्याच्यात दोन राहू
शिवानी फोन केला, बोलते पाटील आणि मी येणार आहे.
एका
शिवा.
बांगड्यांचं एवढंच आहे का?
हम्म. ते ऍड्रेस मोबाईल वरती यांनी टाकला असेल ना संतोषचा.
बोला,
तर ही अंगठी पण घेतली मुलीला. तर ही अंगठीची डिझाईन आता नाही दाखवतो तुम्हाला, उद्या दादा घालेल तेव्हाच तुम्ही बघा अंगठी.
दाखवा ना तेव्हा कुठे लोकांना ते ब्लॉग मध्ये आणते.
म्हणजे तेव्हा तर साखरपुडा झालाच असेल रविवारी. तर बघा घ्या अंगठीची डिझाईन मस्त आहे, म्हणजे अंगठी आहे. आणि परत दुसरं अजून काय घेतलंय?
पैजण.
पैजण घेतलेले आहे. एकच जोडी आहे, एक पायाचीच आहे काय?
दोन्ही रे, दोन पायाचे.
हा, दोन वाटलं एकच आहे का? तर दोन पायाचे दोन पैजण घेतले.
काय?
तर बघा सोन्याचे गिफ्ट दादाकडनं गिफ्ट घेतला. आणि अजून एक काय घेतलंय, म्हणजे मोबाईल घेणार होता तो, पण बोलला दादा मोबाईल नको, म्हणून त्यांनी हार घेतला. म्हणजे इन्व्हेस्ट केले पैसे डबल, म्हणजे घरातच येणार. हार कसा वाटला हार?
मस्त आहे.
नवीन डिझाईन आहे, ताईने चॉईस केलंय. ताई गेले दादासोबत. हे झाले दादाची गिफ्ट आणि बाकी सर्व इथं आहेस. अजून दाखवल ताई भरेल काय काय. भरा ना टोपलीमध्ये. उद्याची तयारी आहे. आणि उद्या पूर्ण साखरपुड्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. हा ब्लॉग लवकर अपलोड होईल सकाळी मंडेला, आणि लगेच संध्याकाळी दुसरा अजून एक ब्लॉग अपलोड होईल.
ताईंची मेहंदी बघा कंप्लीट झाली.
हां ना ते इथे बॉक्समध्ये भरण्यासाठी आणलेल्या आहेत ती
बघू, मस्त, खूप फास्ट
पॅक करतो.
टिकल्या, मस्तपैकी टिकल्या दोन टिकल्या.
मस्त पैकी टिकले.
<laughs>
त्याच्यामध्ये फाउंडेशन, दोन पावडर आणि एक आहे मेकअप प्रायमर.
हां
प्रायमर.
मग सर्वच काय?
हे ठेवू याच्यामध्ये, बस, बाकी दुसरं ठेवू.
हां बस बस, हां बस बस, पॅक कर त्याला आता.
हा.
अजून काय आहे इथे?
हे बघ, ही परफ्यूम.
दोन
हे
तो राहू दे एकच
हां परफ्यूम आहे.
परफ्यूम आहे, राहू द्या.
परफ्यूम द्या.
आणि एक आहे लिपस्टिक
हे काय आपण सगळ्यांच्या हातात द्यायच्या काय पाहिजे.
लिपस्टिक लायनर,
हा.
लायनर, आणि एक आहे नेल पॉलिश. नेल पॉलिश पण ठेवलेली आहे.
नेल पेंट,
आणि एक आहे
मस्कारा मस्कारा.
आयलायनर.
चला,
हे काय उरलं? आणि
हे इथे मेकअपचे बॉक्स आहेत रे.
ते त्याच्यातले बांगड्यांचे आहेत.
हा मेकअपचा बॉक्स आहे. आता ह्याला पण भरूया आपण.
टिकल्या पण ह्याच्यात टाकू. नाही ते
ते काय पिशवीमध्ये अजून तिकडे?
ते मिठाई.
हा ना, त्याच्यासाठी वेगळा.
आणि बाबूचे पण कपडे इथे घेतले.
एकात फळ एकामध्ये.
होऊन जाईल आता मिठाई आणि
दादा गेलता शॉपिंग करायला, दोघांनी कपडे आणले सेम सेम. आज तिच्या पोराला सोनूला आणलाय आणि हा बाबूला आणलेला आहे आपल्या. तर दोघ सेम आहे आणि साडी पण एसकेची अशी चॉकलेटी कलरची मॅचिंग होऊन जाईल परफेक्ट एकदम.
माझा ब्लाऊज आलाच नाही अजून, बघा ना.
एसकेचा ब्लाऊज नाही कधी येणार आहे?
ती बोलली येईल घेऊन मी, किती पण लेट झालं तर.
कधी आताच येणार आहे आज?
येईल का नक्की?
हो येईल ती, कुठे जाते
खडक पडायला येईल. तिचा ब्लाऊज पण रात्रीचं वर्क करायला दिलेलं, काहीतरी बरंच काम बाकी आहे, तर होतोय रात्रीचे येईल आता. कारण साडी लेट घेतली ना म्हणून त्या टायमाला. चप्पल बांगड्या पण भरते आता एसके.
ठीक छोटी साईज आहे.
मग आता मेहंदी काढायची आता मस्त त्यांचं तिचं नावाचं स्पेलिंग काय एसके पडली असते आता पिले काय आता बाबूच्या कपड्यामध्येच पडली असते.
अरे
नुसता पसारा झाला, उद्या सर्व साफ होऊन जाईल सर्व नाही. असं नेल पॉलिश फोडायला घेतली बाबूने आणि बाबू पण काय झोपायला ऐकत नाही. ओय सोनू काय तुझं आत्ता डान्स करतो, उद्या करायचा डान्स तुला. काय बाबू आता डान्स करतोय तू? उद्या करायचे बाबू. बाबू उद्या कसा डान्स करेल? असं करेल कसा डान्स करेल उद्या? ओय नो काढ काढ हा मला नको.
शी आहे गंदू आहे गंदू.
तर गाईज बघा ताईची मेहंदी आता एक हाताशी झालेली आहे पूर्ण.
काय करू, लांब ठेवू का?
दोन वाजले, मी आणि प्रथम ना एसकेची साडी घ्यायला गेलो, ब्लाऊज तिथे वर्क करायला दिलता ना, तर ताईने रात्रीच्या रात्री बिचारीला करून दिला एवढ्या रात्री. सो दोन वाजता आम्ही घेऊन आलो आहे. आता घरी सर्वजण जागले, ते सकाळी जायचं दहा वाजता उठायचं आहे. पण प्रोग्राम असेल ना ज्या दिवशी त्या दिवशी असं म्हणजे ना उठायलाच होत नाही, म्हणजे असा झोपच नाही लागत रात्रीचे. आणि सकाळी मग झोपलो तर एकदा उठायचंच मन नाही करत. म्हणजे सकाळी दहाला कसं करून निघायला लागेल, कारण फंक्शन जो आहे साखरपुडा तो मुंबईला आहे. मुंबईला म्हणजे परेलला, दादरच्या पुढेच आहे. आता आलोय बेड मग अख्खे सर्वजण झोपले आणि आपलं घर अख्खा जागाच आहे. हा आलो फायनली साडी घेऊन दोन वाजता. हा काय रे बाबू, बाबू पण झोपला दोन वाजले तरी. हा बाबू ए झोपत नाही का तुला? दोन वाजले, दोन वाजले बाबू, झोप चल. बघ कसे
बिचारीने बाजू
बघा ब्लाऊज वर्क.
पूर्ण भरला ना?
हो गड गड केवढा भरलाय तिने.
हे वा.
इथे एसकेची रांगोळी काढून झाली आहे. मी
रांगोळी नाही मेहंदी.
आणि मस्त रांगोळी रांगोळी तिघ जण करतात, दोघ जण.
रांगोळी मेहंदी रे बाबा.
एसकेची मेहंदी काढून झालेली आहे आता. दादाची मेहंदी चालू आहे काढायची आता नाव, आणि ताईची रेडी. इथे का ताईचे
पोरगे गाईस,
जिंक चिका जिंक चिका जिंक चिका जिंक चिका जिंक चिका जिंक चिका जिंक
पोरगे गाईस.
अगं
चिका. ए डान्स कर रे दादा, डान्स कर.
पार्टी चालू आहे.
हा डिंक चिका डिंक चिका कर कर.
नाच.
डान्स कर बाबू, नाच लवकर.
नाचायचा उद्या उद्या बँजोय
मोर पंख फुला.
कुठे ठेवते?
ठेवला ना.
नाही बोलला ना.